गणपतराव पाटील यांनी केलेल्या विकासात्मक कामावर जनतेचा विश्वास आहे. आमदार झाल्यानंतर विश्वासाच्या बळावर प्रामाणिकपणे शिरोळ मतदारसंघात विकास कामं होतील. होणारे विकास कामात टक्केवारी घेणार नाही, कोणतीही दडपशाही राहणार नाही अशी खात्री देतो. महाराष्ट्रातील राजकारणात विचारांची घसरण झाली आहे. हे थांबवण्यासाठी गणपतराव पाटील यांना विधानसभेत पाठवण्याची गरज आहे. सुसंस्कृत सुराज्य निर्माण करायचं आहे, यासाठी जनतेच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडी सरकार निश्चितच प्रयत्न करेल, असा विश्वास खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी व्यक्त केला. दत्तवाड येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारासाठी श्रीमंत करणसिंह दौलतराव घोरपडे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली प्रचारसभा घेण्यात आली. दत्तवाड येथे गणपतराव पाटील यांच्या प्रचारसभेत रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. यावेळी खासदार शाहू महाराज बोलत होते. प्रारंभी गावातून प्रचार फेरी काढण्यात आली. महिलांनी औक्षण करून गणपतराव पाटील यांचं स्वागत केलं. पदयात्रेवेळी ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व राजकीय विश्लेषक निरंजन टकले म्हणाले, महाराष्ट्रात जातीय विष पसरवण्याचं काम होतंय, ही आमची परंपरा नाही. ही निवडणूक सरकार बदलण्यासाठी नसून या राज्याचा इतिहास बदलवणारी आहे. जब तक नरेंद्र मोदी एक है तो सारे भ्रष्टाचारी सेफ है, अशी देशाची अवस्था झाली आहे. सामान्य जनतेनं उन्मत्त सरकार उधळून लावलंय, हीच आमची परंपरा आहे. त्यामुळे महायुतीचा उन्मत्त झालेला बैल आम्ही कोल्हापुरात रोखू. भूषणसिंह राजे होळकर महाराज म्हणाले, गेल्या काही वर्षात राजकीय स्थिती पाहिली तर सामान्य जनतेला न्याय मिळत नाही, पण दमदाटी केली तर खपवून घेतलं जात नाही. शिवरायांचा विचार सोबत घेऊन काम करणाऱ्या महाविकास आघाडीसोबत राहावं. गणपतराव पाटील यांना सामान्य जनतेविषयी कळवळ आहे. स्वाभिमान टिकवण्यासाठी ही निवडणूक असून गणपतराव पाटील यांना निवडून देण्याची गरज आहे. कॉम्रेड अप्पा पाटील म्हणाले की सर्वसामान्य माणसांचे मूलभूत प्रश्न बाजूला गेलेत. एवढ्या खालचं राजकारण यापूर्वी कधीही झालं नव्हतं. विद्यमान आमदारांनी तालुका गावचं वळण पुसून टाकलंय. विकास कामं केली म्हणजे आमच्यावर मेहरबानी केली नाही. तुमच्या लाडक्या बहिणी 1500 रुपयासाठी संसार करत नाहीत, त्यांच्या सुरक्षितता रोजगाराचं काय? तुमची कोणती विचारधारा आहे? महिलांवर अत्याचार करणाऱ्यांच्या बाजूने आहात का, हे स्पष्ट करावं. गणपतराव पाटील यांनी मनोगतातून शिरोळ तालुक्याचं विजन विस्तृतपणे सांगून निवडून देण्याचं आवाहन केलं. भवानीसिंह घोरपडे सरकार, ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उघडे, महादेवराव धनवडे, स्नेहा देसाई, दिगंबर सकट, संजय भंडारे, युवा नेते उदय पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक सुरेश पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं, तर आभार सूरज शिंगे यांनी मानले. यावेळी अश्विनीताई माने, अप्पासो सिदनाळे, महेंद्र बागे, राजू आवळे, बसगोंडा पाटील, उदय पाटील, स्वाती सासने, बंटी देसाई, गायत्री कुरुंदवाडे, संगीता झुमके, संगीता पाटील, सुरेश दळवी, संजय माने, दौलत माने, देवराज पाटील, राजू सुळकुडे, बाबुराव पवार, सूरज शिंगे, कुमारी भुशरा खोंदू, राहुल कांबळे, विक्रमसिंह जगदाळे, अनिरुद्ध कांबळे, बाबासाहेब नदाफ, वसंतराव देसाई, कृष्णवर्धन कलगी यांच्यासह महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.